ठाणे महापालिकेच्या कारभारात गतिमानता आणि पारदर्शकता यावी या उद्देशातून ई ऑफिस प्रणाली लागू करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. या निर्णयामुळे पालिका अधिकारी आणि कर्मचारी नागरिकांच्या अर्जांसह विविध प्रकल्पांच्या प्रस्ताव ऑनलाईनद्वारे हाताळणार असून येत्या एक एप्रिलपासून ही प्रणाली लागू करण्यासाठी पालिकेनं विविध भागातील कर्मचाऱ्यांना गेल्या काही दिवसांपासून प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे प्रणालीमुळे पालिकेनं कागदविरहित कामकाजाच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकल्याचं चित्र आहे. ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात काही महत्त्वाच्या घोषणा केल्या होत्या. त्यामध्ये ठाणेकरांना पालिका मुख्यालय किंवा प्रभाग समिती कार्यालयात यावं लागू नये यासाठी ऑनलाईन सेवा उपलब्ध करून देण्यात येईल. तसंच ठाणे महापालिकेच्या कारभारात गतिमानता आणि पारदर्शकता यावी यासाठी ई प्रणाली लागू करण्यात येईल अशी घोषणा राव यांनी केल्या होत्या. त्याची अंमलबजावणी आता येत्या एक एप्रिलपासूनच करण्याचा निर्धार पालिका प्रशासनानं केला असून त्याची तयारी गेल्या काही दिवसांपासून पालिका प्रशासनाकडून सुरू असल्याचं चित्र आहे. शासनाच्या एन I C या संस्थेच्या माध्यमातून ठाणे महापालिका प्रशासन ई प्रणालीची अंमलबजावणी करणार आहे. ही प्रणाली या प्रणालीद्वारे विविध प्रस्तावांच्या नस्तींवर संबंधित अधिकारी ऑनलाईनद्वारे मान्यता देणार आहेत. त्यामुळे हे कामकाज कसं करायचं याचं प्रशिक्षण पालिकेच्या विविध विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना महापालिका मुख्यालय तसंच माजिवडा येथील U R C टीच्या कार्यालयात दिलं जात आहे. एन I C या संस्थेचे चार अधिकारी हे प्रशिक्षण देत असून येत्या एक एप्रिलपासून नागरी सुविधा केंद्रात ही प्रणाली सुरू करण्याचा पालिकेनं निर्धार केला आहे. त्यामुळे प्रस्तावाची नस्ती किंवा नागरिकांकडून प्राप्त झालेल्या अर्जांवर संबंधित अधिकाऱ्यांनी काय कार्यवाही केली यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखरेख ठेवणं शक्य होणार आहे. अनेकदा विविध प्रस्तावांच्या नस्ती पालिकेतून गायब झाल्याचं समोर आलं होतं. मात्र या प्रणालीमुळे नस्ती गायब होण्याचे प्रकार टाळणार आहेत. या प्रणालीद्वारे मंजूर झालेले प्रस्ताव तसंच इतर महत्त्वाचे दस्तऐवज ठाणेकरांना पालिकेच्या संकेतस्थळावर पाहता येणार आहेत. या प्रणालीसाठी पालिकेच्या प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्याचा एक शासकीय ईमेल I D करण्यात आला आहे, अशी माहिती पालिकेनं दिली. पहिल्या टप्प्यात ऑनलाईन आणि ऑफलाईन या पद्धतीनं कामं केली जाणार आहेत. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं ऑफलाईन पद्धत बंद करून संपूर्ण कारभार हा ऑनलाईन पद्धतीनं चालवला जाणार असल्याचंही सूत्रांनी सांगितलं.